नमस्कार, मी मोहिनी. आज तुमच्याबरोबर कढीची रेसिपी शेअर करणार आहे. तर मी 1 कप दही घेतलं आणि तर 2 चमचे, 1 ते 1.5 चमचा बेसन घेतलं. ते छान असं मिक्स करून घेतलं. आपल्याला ना बेसनाच्या आणि दह्याच्या गुठळ्या अजिबात होऊ द्यायच्या नाहीत, ते एकदम असं मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर 1 कप मी दही घेतलं होतं, त्याच्यासाठी मी 3 कप पाणी टाकलेलं आहे. 1 कप आता म्हणजे आता 2 कप पाणी टाकलं आणि बनवताना 1 कप असे मिळून मी 3 कप पाणी टाकले. हे अंदाज एकदम बरोबर आहे. तर आता कढई घेतली, त्याच्यामध्ये 1-2 चमचा तेल टाकले, मोहरी टाकली. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये मग जिरं टाकूया. जिरं छान असं तडतडल्यानंतर कढीपत्ता टाकायचा. तर ही कढी अजिबात फुटत नाही. अशा पद्धतीने तुम्ही एकदा करून बघा, खूप छान आणि चविष्ट होते. आता जिरं टाकल्यानंतर आपण कढीपत्ता टाकून घेऊया. कढीपत्ता टाकला नंतर लसूण, कोथिंबीर आणि एक हिरवी मिरची हे बारीक केलं होतं मी आणि ते टाकले. त्याचं ठेचा जो बनवलेला आहे तो टाकला. तो छान असा मध्यम गॅसवर आपण मीडियम फ्लेमवर आपण छान असं परतून घेऊया. ते छान असं खरपूस रंगावर परतून झाल्यानंतर आपल्याला हळद टाकायचे. तर बघा हळद टाकली मी. हळद पण छान मिक्स करून घेऊया, परतून घेऊया छान अशी. आणि ते परतून झाल्यानंतर आता आपण जी कढी बनवलेली होती ताक, ते ताक टाकून घेऊया. कढी बनवायची आहे तर ते ताक जे आपण बनवलेलं होतं ते टाकून घेऊया. छान असं मिक्स करून घेऊया आणि ह्याला आपल्याला हलवत राहायचं आहे. आणि ह्याला आपल्याला एक उकळी काढून घ्यायची. एकच उकळी आणायची, ह्याच्यापेक्षा जास्त नाही आणायची. जास्त आणली तर मग आपली कढी फुटेल. एक उकळी आणायची आणि उकळी आल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. शिजवताना मीठ अजिबात आधी टाकायचं नाही. कढी आपली उकळून झाल्यानंतर मग आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ टाकलं आणि आपली कढी तयार आहे. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी dikshu's family vlog या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.